कुळधर्म, कुळाचार किंवा मग नवरात्रीतील महानवमीचा नैवेद्य, देवीला पुरणपोळीचा नैवेद्य हा दाखवलाच जातो. आणि आजची पोळी बघा ना, काय मस्त गुबगुबीत तयार झाली आहे आणि याच्या कडेपर्यंत मस्त असं सारण पोहोचलं आहे. बऱ्याचदा पोळीच्या कडेपर्यंत पुरण पोहोचत नाही, कडा चिवट वातट कडक होतात, पण आजची ही पोळीची कड बघा अजिबात कडक झालेली नाहीये आणि वरचं आवरण बघा, माझी बोटं दिसतात इतकं पातळ झालेलं आहे. कडेपर्यंत सारण पोहोचणारी आणि वरचं आवरण अतिशय पातळ तयार होण्यासाठी आज आपण एक सोपी आणि खास पद्धत पाहणार आहोत की जरी तुम्ही पहिल्यांदा करत असाल तरी तुमची पोळी अप्रतिम तयार होईल. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे आपण ही चण्याची डाळ घेतलेली आहे आणि ही डाळ मी चांगली दोन तीन तास मस्त अशी कोमट पाण्यात भिजायला ठेवली होती की जेणेकरून ती अगदी व्यवस्थित भिजली जाईल. कप मेजरमेंट प्रमाणे एक कप ही मी डाळ घेतलेली आहे. स्वच्छ दोन ते तीन पाण्यामध्ये धुतली आणि मग नंतर या पाण्यामध्ये भिजायला घातली होती, म्हणून या पाण्यासहितच मी ही कुकरमध्ये आता शिजवून घेतली आहे. ही अशी डाळ सारखी करून घ्यायची आणि पाणी किती घालायचं तर अगदी डाळ बुडून किंचित वर येईल इतकं पाणी आपल्याला घालायचंय, कारण मी यामध्ये कटाची आमटी तयार करणार नाहीये म्हणून एवढं पाणी पुरेसं आहे. आणि जर तुम्ही डाळ भिजत घातली नसेल तर मात्र तुम्हाला जास्तीचं पाणी लागेल. एक चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि इथे मी रंग वगैरे अजिबात किंवा हळद अजिबात वापरणार नाहीये. जो नैसर्गिक रंग येईल तोच आपल्या पोळीला छान दिसतो. आता झाकण लावायचं आणि कुकरला तीन ते चार शिट्ट्या मध्यम आचेवर करून घ्यायच्या आहे. कुकर होतोय तोवर आपण पुढची तयारी करूया. इथे मी कणिक भिजवून घेणार आहे. त्याकरता त्या कप मेजरमेंट प्रमाणेच बरोबर पाऊण कप इतकं हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे गव्हाचं पीठ सुद्धा चांगलंसं मैद्याच्या चाळणीने दोन वेळा चाळून घेतले, म्हणजे जरा सुद्धा यामध्ये कोंडा येत नाही. आता जर तुम्ही पहिल्यांदाच करत असाल, नवशिके असाल तर थोडासा मैदा यामध्ये मिसळायचा. साधारण पाव कप इतका मी मैदा घातलेला आहे. मी नुसत्या गव्हाच्या पिठाच्या सुद्धा पोळ्या यापूर्वी दाखवलेल्या आहेत, ती सुद्धा लिंक तुम्हाला हवं तर डिस्क्रिप्शन मध्ये देते. पण जर नवीन असेल तर थोडासा पिठाला लवचिकपणा यावा याकरता मी इथे मैद्याचा वापर केला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आणि पाण्यामध्ये ना असं थोडंसं किंचित अगदी चिमूटभर हळद घालून घ्यायची. हळद कधीही डायरेक्ट पिठात घालायची नाही, नाहीतर ना त्या पोळीला फार असा पिवळा धम्मक रंग येतो, तर तो तसा दिसायला सुद्धा पिवळ्या पोळ्या चांगल्या दिसत नाहीत, म्हणून हलकासा पिवळसर रंग आणि नैसर्गिक रंग यावा याकरता मी तो पाण्यात हळद घातली आणि हे पीठ चांगलं असं घट्टसर मळून घ्यायचं, फार मऊ भिजवायचं नाहीये. बघा तळाशी सगळी हळद अशी बसते आणि अगदी हलकासा पिवळसर रंग आपल्या या कणकेला येतो. आता हे लक्षात ठेवायचंय की आपल्याला कणिक ना थोडीशी घट्टच भिजवायची आहे आणि मग ही अशी ओलसर सुती कापडामध्ये बांधून ठेवायची आणि ही कणिक आपल्याला तिंबण्यासाठी चांगलं भरपूर असं यामध्ये पाणी घालायचं आणि साधारण अर्धा तास तरी ही कणिक तिंबण्यासाठी बाजूला ठेवायची.
असं केल्यामुळे पिठाचा प्रत्येक कणन कण छान असा फुलतो आणि मग त्याला लवचिकपणा येतो आणि पोळीमध्ये कितीही पुरण भरलं तरीही पोळी अजिबात फाटत नाही. आता हे पीठ असंच आपण थोडा वेळ बाजूला ठेवून देणार आहोत. तोवर इथे ना आपली डाळ सुद्धा व्यवस्थित शिजली आहे. चार शिट्ट्या झाल्यानंतर कुकर नॉर्मल टेम्परेचरला आला की मग उघडून पाहिलेला आहे. बघा अगदी मस्त मौसूत म्हणतो ना तशी गाळ अशी डाळ शिजलेली आहे. जरा सुद्धा कण यामध्ये शिल्लक राहिलं नाही आणि पाण्याचं प्रमाण बघा अगदी बरोबर होतं की आपल्याला ना अजिबात यामध्ये जास्तीचं पाणी राहिलं नाही. आता हे थोडंसं काही जे पाणी आहे ते निथळून काढलं ना तरीही चालेल किंवा मग ते यामध्येच आटू देते मी, कारण निथळून काढलं तर तेवढे पौष्टिक द्रव्य डाळीतून बाहेर पडतात, त्यामुळे आम्ही यातलं पाणी काढलं नाहीये. आता गॅस चालू नाहीये. गॅस चालू करण्या अगोदरच आपल्याला हे मॅशरने ना चांगली अशी डाळ मॅश करायची. आपण सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची चूक काय करतो तर आधीच आहे ना यामध्ये गूळ घालतो. तर कधीही गूळ आधी घालायचा नाही, तर अगदी ही डाळ अशी चांगली मॅश करून घ्यायची आणि मग जेवढी आपली डाळ होती तेवढाच मी इथे ऑर्गॅनिक गूळ आहे तो घातलेला आहे. जर तुमच्याकडे तुम्हाला साखर किंवा अर्धी साखर अर्ध गूळ वापरायचं असेल तरीही चालेल. आणि आता हे गूळ यामध्ये मिसळून घ्यायचं आहे. अजूनही मी ना गॅस चालू केलेला नाही. आता गूळ सुद्धा आहे ना यामध्ये चांगला असा एकजीव करून घ्यायचा आणि मग त्यानंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे. गूळ असा चांगला मिसळून झाला की मग गॅस आपल्याला चालू करून घ्यायचा आहे. आता गॅसची आच मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवर चांगलं आपल्याला हे सतत असं तळापासून हलवत हलवत हे पुरण तयार करून घ्यायचं आहे. आता बघा तुम्हाला मिश्रण थोडंसं असं घट्टसर दिसतंय, पण जसजसं गूळ विरघळायला लागतो की नाही यामधला तर तसं तसं मिश्रण थोडंसं काहीसं असं सैलसर दिसायला लागतं. तर गूळ जसजसा पुन्हा मग आटत जाईल तस तसं हे मिश्रण आणखीन घट्टसर होतं. साधारण एक सात ते आठ मिनिटांमध्ये हे मिश्रण आपलं बघा काय मस्त घट्टसर असं तयार झालं आहे आणि ना हे कढई असं किंवा पॅन आपला जो असेल तो सोडायला लागलेला आहे. बरं, आता यामध्ये जेव्हा आपण पळी उभी करून पाहतो, ही पळी जर अशी उभी राहिली तर याचा अर्थ काय आहे तर आपलं हे पुरण बरोबर तयार झालं आहे. आता बघा हे असं मी पसरवून घेतलेलं आहे पुरण, एक जागी न करता असं पूर्ण व्यवस्थित सगळीकडे पसरवायचं आणि मग उभी करून बघायची. काही जण काय करतात एकत्र पुरण गोळा करतात आणि मग त्यामध्ये पळी उभी करून बघतात, तर त्यावेळेस तर उभी राहते, पण पसरवल्यानंतर जर उभी राहत असेल तर आपलं पुरण झालं असं समजावं. पुरण तयार झालं की मग यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे आणि वेलची पावडर घालायची. बरोबरीने आपण इथे गुळाचा वापर केलाय त्यामुळे इथे जायफळ घालणं अत्यावश्यक आहे आणि पुरणपोळीमध्ये जायफळाचा स्वाद अप्रतिम येतो.
आता बघा हे मिश्रण आपलं अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. सगळीकडे एकदा व्यवस्थित ही वेलची जायफळ पूड मिसळून घेतली. आता बघा हे मिश्रण आपलं ना अगदी बारीक आहे. आपल्याला गाळणीने गाळायची वगैरे किंवा पुरण यंत्रातून काढण्याची काहीच गरज नाही, कारण आपण आधी डाळ मॅश करून घेतली आणि मग नंतर यामध्ये गूळ मिसळला आहे. तुम्हाला जर डाळीमध्ये कण वाटत असेल तर मग मात्र गाळून घेतलं तरीही चालेल. आता ते आपण पुरण थंड होण्यासाठी बाजूला ठेवलं, तोवर इथे आपण आपली जी कणिक आहे ना ती सुद्धा व्यवस्थित तिंबली आहे. साधारण अर्धा तास जर कणिक अशी पाण्यामध्ये तिंबायला ठेवली ना तर तितका वेळ पुरेसा होतो. आता ते आपण काय करूया, ही कणिक आहे ना ही काढून घेऊयात. बघा अगदी मस्त मौसूत अशी ही आपली कणिक तयार झाली आहे. बघा काय मस्त असा याला लवचिकपणा आलाय. अजूनही आपण ही कणिक तिंबली नाहीये पण तरी सुद्धा ना मस्त असा लवचिकपणा येतो. आता साधारण फक्त आपल्याला एक टीस्पून, हा मी जो पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याने एक टीस्पून इतकं तेल यामध्ये वापरणार आहे आणि हे तेल चांगलं हाताला लावायचं, थोडंसं या कणकेला लावायचं आणि चांगली ना आपल्याला ही कणिक मळून मळून घ्यायची आहे. अगदी गरज वाटलं तर आणखीन एखादा चमचा जरी तेल लावलं ना तरीही चालेल. पण बघा अगदी छान मस्त अशी साधारण मिनिट दोन मिनिट मी चांगली अशी ही कणिक भिजवून सॉरी मळून घेतलेली आहे. छान असा लवचिकपणा आलेला आहे. आता मात्र आपण याच्या पोळ्या तयार करायला घेऊ. पोळी करण्यासाठी कणकेचा जो गोळा आहे तो लहान घ्यायचा आहे आणि पुरणाचा गोळा आहे ना तो अगदी मोठा. बघा आता पुरण सुद्धा आपलं ना बऱ्यापैकी थंड झाले आणि घट्ट सुद्धा झालेला आहे. असा ना गोळा तयार व्हायला पाहिजे, हाताला कुठेही हे पुरण चिकटायला नको. याचाच अर्थ आपलं पुरण अगदी बरोबर तयार झालेलं आहे. पुरणाचा गोळा या कणकेच्या गोळ्यापेक्षा साधारण ना चौपट इतका घ्यायचा आहे. आपली कणिक मस्त अशी भिजली आहे आणि तिंबली सुद्धा आहे, त्यामुळे ना अगदी मस्त अशी आपली पोळी कितीही पुरण भरलं तरी सुद्धा व्यवस्थित आपल्याला लाटता येते. आता मात्र थोडंसं मैदा किंवा मग तांदळाची पिठी तुम्ही हे लाटण्यासाठी पुरणपोळी लाटण्यासाठी घेऊ शकता आणि यामध्ये असं हे भरपूर सारण भरायचं आहे. जसं मी दाखवते त्या पद्धतीने अंगठ्याने ही कणिक अशी वर वर उचलत जायची आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित भरपूर असं पुरण यामध्ये भरता येतं. आता ही आजची पोळी आहे ना ती मी केळीच्या पानावर लाटणार आहे. पण जर तुम्हाला केळीचं पान नाही मिळालं तर तुम्ही बटर पेपर किंवा मग साधा आपला मुलांच्या वहीतील चित्रकलेचा जो पेपर असतो की नाही, म्हणजे तो थोडासा अगदी किंचित जाड असतो, तर त्या पेपरचा सुद्धा वापर करू शकता. चित्रकलेच्या वहीतील पांढऱ्या रंगाचा जो पेपर असतो तो घ्यायचा. शक्यतोवर काही लिहिलेलं वगैरे असेल असा पेपर घ्यायचा नाही. आणि उलट पालट बघितलं असेल तुम्ही की मी दोन्ही बाजूने ही पोळी लाटून घेतली, अर्धी एका बाजूने लाटली मग पुन्हा दुसऱ्या बाजूने लाटली, असं करत करत दोन्ही बाजू म्हणजे एकसारख्या पातळ होतात. जर आपण एकाच बाजूने पोळी लाटली ना तर एक बाजू जाड एक बाजू पातळ होते, तसं होऊ नये म्हणून काय करायचं तर उलट पालट करून ही पोळी लाटून घ्यायची आहे.
आता ही आपली पोळी बनवून तयार झालेली आहे. बघा काय मस्त अगदी कडेपर्यंत सारण पोहोचलेलं आहे. आता ही पोळी आपण शेकवून घेऊ. शेकवून घेताना ना कधीही गॅसच्याच मोठा ते मध्यम ठेवायचा आहे. आणि बघा ह्या केळीच्या पानावर लाटल्यामुळे ना आपल्याला ही पोळी तव्यामध्ये घालणं सुद्धा सोयीचं झालं, किंवा जर तुम्ही पेपरवर लाटली ना तरी सुद्धा या पद्धतीने तुम्ही तव्यावर ही पोळी घालून घ्यायची. पहिली बाजू अगदी हलकेसे असे डाग येईपर्यंत मध्यम आचेवर शेकून घेतली. त्यानंतर आता दुसरी बाजू सुद्धा आपल्याला चांगली अशी शेकून घ्यायची. बघा पोळी पलटल्याबरोबर अगदी मस्त गुबगुबीत अशी फुग्याप्रमाणे टम्म फुगली. आता यावर तुम्हाला तेल तूप जे काही लावायचं असेल ते लावायचं आहे आणि ही पोळी आपली बनवून तयार झालेली आहे. पण काय माहिती काय याचे कडा बघा त्यांना फुगल्यामुळे ना व्यवस्थित शेकल्या जात नाही, म्हणून ना मी हे उलटण्याने असं दाबून दाबून त्याच्या कडा शेकवतीये. गॅसची आच मोठा ते मध्यमच ठेवलेला आहे आणि हे चांगलं असं कडा शेकवून घ्यायचे आहेत. आपली ही पुरणाची पोळी अतिशय नाजूक आहे, त्यामुळे डायरेक्ट अशी ना एखाद्या जाळीच्या भांड्यात किंवा पेपरवर काढून घ्यायची. पूर्णतः थंड झाल्या की मग बघा अगदी छान इतक्या थंड झाल्यानंतर सुद्धा मी साधारण तुम्हाला एखाद दोन तासानंतर हे दाखवतीये. कडा अजिबात कडक झालेल्या नाहीयेत आणि अतिशय पातळ आवरण असलेली ही पुरणाची पोळी बनवून तयार झाली आहे. अजिबात काही जास्तीचा पसारा न करता तुम्ही सुद्धा या पद्धतीने पुरणपोळी नक्की करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया. धन्यवाद.